शेतकऱ्याच्या थेट बांधावर जाऊन शेतमजुराशी आपण संवाद साधणार असून नेमकी त्यांच्या मनातला आमदार कोण हे आपण त्यांनाच समक्ष विचारू. आजी, काय वाटतं तुम्हाला, येवला तालुका विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची रणधुमाळी पण चालू आहे, त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातला आमदार कोण असेल, छगन भुजबळ असेल की ॲडव्होकेट माणिकराव शिंदे असेल, काय वाटतं?
छगन भुजबळ.
का बरं?
त्यांनी कामं केली भरपूर.
अजून
रोडचे कामं झाले, पाणी आम्हाला व्यवस्थित येतं, धान्य व्यवस्थित येतं कुपन.
हां हां बर.
आणि अं, हे लाडक्या बहिणीचे पैसे आले आम्हाला.
किती आले?
आम्हाला साडेसात सात हजार.
बर. आजी नमस्ते, काय चाललंय?
काही लागून चालली.
लागण चालू. आता नेमकी निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये तुम्हाला काय वाटतं का, तुमच्या मनातला आमदार कोण व्हायला पाहिजे, छगन भुजबळ व्हायला पाहिजे की माणिक भाऊ शिंदे व्हायला पाहिजे?
भुजबळ.
का बरं?
मग आम्हाला त्यांनी उन्हाळ्यात पाणी पुरवलं, आम्हाला वेळेवर कुपन येतं, पगार वेळेवर येतो.
हा बर. तुमचं शिक्षण किती झालंय?
आणि शिक्षण नाही, अडाणी अंगठा बाजार आहे.
हा का, अंगठे बहादर आहे, पण तरी तुम्ही खूप छान बोलत्या. मी अडाणी जरी असले परंतु त्यांनी आम्हाला पाणी दिलेलं आहे, अशा भावना येथील शेतमजूर व्यक्त करत असून. ताई नमस्ते. ताई नमस्ते,
नमस्ते.
काय चाललंय?
काही नाही, कांदे लागण चालू.
किती शिक्षण झालंय तुमचं?
दहावी.
किती मुलं आहे तुम्हाला?
दोन.
लाडके बहिणीचा पगार मिळाला?
हो.
या आता हे निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपल्या तालुक्याचा आमदार कोण व्हायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळ व्हायला पाहिजे की माणिकराव शिंदे व्हायला पाहिजे?
भुजबळ साहेब. भुजबळ साहेब.
का बरं?
मग त्यांनी आता सगळे म, रस्ते व्यवस्थित केले, पाणी येत आहे, उन्हाळ्यात पाणी प पुरवते आम्हाला ते.
बर बर.
रेशन व्यवस्थित येतो.
लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हो, पैसे आलेले.
किती आले?
साडेसात.
येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आता जी रणधुमाळी चालू आहे, या रणधुमाळीमध्ये ॲडव्होकेट माणिकराव शिंदे आणि छगन भुजबळ हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहे, तर हे आपल्या येवला तालुक्यात कोण आमदार व्हायला पाहिजे आणि तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला शिंदेच वाटते हो.
हा, काय काय कारण?
गरिबाचे नेते राहत्या,
हा,
काही किम काढतीन देतीन.
आजी काय वाटतं तुम्हाला, तुमच्या येवला तालुक्याचा आमदार कोण व्हायला पाहिजे, छगनरावजी भुजबळ साहेब व्हायला पाहिजे की माणिकराव शिंदे व्हायला पाहिजे? का बरं?
आम्हाला त्यांनी सगळं पद्धतशीर केलं, पाणी पगार पाणी.
हा, लाडक्या बहिणीचा पगार आला का?
लाडक्या बहिणीच पगार आम्हाला नाही येत.
का बरं?
आम्हाला ते दुसरा पगार चालू आहे ना विधवाचा, त्याच्यामुळे त्यांनी आले आम्हाला.
कोणता? असं, बरं. तुमचं शिक्षण किती झाले?
काहीच नाही शिक्षण.
का बरं?
पहिले लोक काय सगळे शिकित होते का?
मग मुलं किती आहे?
एकच मुलगी.
एक मुलगा आहे, पण मुलीचे शिक्षण केलंय का?
हा चालू आहे.
किती शिक्षण झालंय ते?
आता शेवट आहे डिप्लोमाला, इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग डिप्लोमा.
ताई, तुम्ही बोलताय का? आजी, आजी काय वाटतंय तुम्हाला?
काही नाही, आम्हाला पगार पाणी आहे पद्धतशीर, पाणी पद्धतशीर आहे, सगळं केलं.
हा, सगळं केलं.
हा.
मग कोण आमदार व्हायला पाहिजे तुमच्या तालुक्याचा?
भुजबळ साहेब.
माणिकराव शिंदे का बरं नको?
हम्म.
हा
भुजबळ साहेबांनी आम्हाला सगळं दिलं, पाणी दिलं, पगार येतो आम्हाला निराधारचा.
हा हा बर, तुमचं शिक्षण किती झाले?
पैसे.
बर.